नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण ताटावरचे रुमाल पाहणार आहोत. अशा प्रकारे आपण ताटावर झाकण्यासाठी रुमाल बनवणार आहोत. चला तर आपण पाहूया. त्यासाठी आपण असे मेन फॅब्रिक घेतले आहे. घरातले कुठले पण एखादे मोठे ताट घ्यायचे, ते असे कापडावर ठेवून त्याला मार्किंग करून कट करून घ्यायचे आहे अशा प्रकारे. त्यानंतर आपण अस्तर पण तसेच कट करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपण फ्रील लावण्यासाठी पट्ट्या काढून घेतलेल्या आहे. त्यासाठी तर मशीनवर आपण वरचा मेन फॅब्रिक आहे तो घ्यायचा आहे, सरळ ठेवायचा आहे. त्यावर ही फ्रील अशा प्लेट घालून जोडून घ्यायच्या आहेत. फ्रीलला उलटी बाजू वर ठेवायची, सुईची बाजू खाली ठेवायची आहे आणि एक दीड दीड दोन अंतरावर प्लेट घालून इंचाच्या प्लेट घालून घ्यायच्या आहेत. प्लेट घालून झाल्यावर शेवटचे जे टोक आहे दोन्ही एकावर एक ठेवून तिथे टेप देऊन घ्यायची आहे. त्यानंतर त्यावर अस्तर ठेवून त्याला पिना लावून घ्यायच्या व्यवस्थित आणि अशा प्रकारे पूर्ण गोल बाजूला टेप देऊन घ्यायची आहे.
प्रकारे टीप देऊन झाल्यावर थोडीशी बाजू आपल्याला सोडायची आहे कापड उलटवण्यासाठी. त्यातून आपण कापड उलटून बाहेर घेणार आहोत, पलटी करणार आहोत. त्यानंतर आपल्याला तेवढ्या जागेत थोडीशी टीप मारून घ्यायची आहे, जिथे आपण जागा सोडलेली आहे तिथे. आता मी इथे एक कापडाचे फूल तयार करून घेतले मध्ये लावण्यासाठी. तुम्ही तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे मध्ये डिझाईन करू शकता. अशा प्रकारे फूल जोडून घेतलेले आहे. हे पहा, सुंदर झाले आहे. ताटावरचे रुमाल आपले तयार आहे. कडेने तुम्ही इथे लेस पण लावू शकता, अजून आकर्षक दिसेल. तुम्हाला मी आता हे ताटावर ठेवून दाखवते.
रसगुल्लापूर आणि रसगुल्लापूरचा रोमियो.
हे पहा आपले ताटावरचे रुमाल. मी असे ताटावरचे रुमाल तयार केलेले आहेत. माझ्याकडं ब्लाऊज पीसामधले कापड उरलेलं होतं, त्यातूनच मी हे तयार केलेत. तुम्ही तुम्हाला हवे ती डिझाईनमध्ये देऊ शकता. मी अशा प्रकारे डिझाईन दिलेली आहे. हळदी कुंकाला वाण देण्यासाठी अशा प्रकारे ताटावरचे रुमाल तयार करू शकता. हे पहा, वेगवेगळ्या ह्याच्यात तयार केलेले आहेत मी. ज्या कपड्याला फुलं वगैरे आहेत त्यावर मी काही डिझाईन नाही केली. जो कपडा प्लेन आहे त्यावर मी डिझाईन करून कडेने अशी लेस पण लावू शकता. इथे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही मध्ये डिझाईन करू शकता.
हळदी कुंकाला वाण देण्यासाठी एकदम उत्तम पर्याय आहे. पटकन तयार पण होतो.
बघा, मी तुम्हाला ताटावरील रुमाल दाखवते. हे बघा, हा पहिला रुमाल आहे, खूप सुंदर बनलेला आहे. मी तुम्हाला वेगळे वेगळे रुमाल दाखवते. हळदी कुंकू त्याला परत द्यायला लागतात ना, मग आपण हे घरी सुद्धा बनवू शकतो. मी तुम्हाला दाखवते, अजून खूप सारे रंग आहे. हे बघा, हा एक आहे, बघू बघता, हा बघा, हा एक आहे. नंतर हा सुद्धा एक आहे, हा सुद्धा एक रंग आहे. हा आहे, हा सुद्धा रंग. हे सगळे रंग तुम्ही घरी बनवू शकता. हळदी कुंकूला वाण द्यायला, खूप सारं द्यायला बनवू शकता, घरी सुद्धा बनवू शकता. Thank you.